श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आजच्या या स्वामी संदेशामध्ये मनापासून स्वागत आहे. देवाचे हे अद्भुत आणि चमत्कारिक मार्गदर्शन तुमच्या जीवनामध्ये एक नवीन चमत्कार घडवणार आहे. ज्या गोष्टीची तुम्ही अपेक्षा सोडली होती ती गोष्टसुद्धा आज अचानक तुमच्या समोर येईल. तुम्ही ज्या इच्छा तुमच्या मनामध्ये ठेवल्या आहेत त्या इच्छांची पूर्तता देखील आजच्या या मार्गदर्शनामुळे होणार आहे. म्हणून आजचे हे स्वामी मार्गदर्शन दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. तुमचा स्वामींवर प्रचंड विश्वास असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून आजची ही कथा शेवटपर्यंत ऐका. स्वामींचा आजचा हा संदेश, स्वामी कथा तुम्हाला आयुष्यामध्ये नवीन मार्ग दाखवणार आहे. देव म्हणतात, तुझ्या भोवती माझ्या आशीर्वादांचं अदृश्य कवच आहे. ते कोणत्याही संकटाला तुझ्या जवळ येऊ देणार नाही. परमेश्वराची कृपा तुझ्या आयुष्याला इतकी मोठी ऊर्जा देत आहे की ती प्रत्येक अडथळ्यावर सहज मात करेल. तुझ्या प्रत्येक दुःखाचं कारण मी ओळखतो आणि त्यावर उपाय करण्यासाठी माझी शक्ती नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. देवाचं अस्तित्व तुझ्या जीवनाचा एक नव्या आशेने विभाग भरत आहे. फक्त विश्वास ठेव. तुझ्या प्रामाणिक प्रार्थनेला उत्तर देण्यासाठी देवाची शक्ती तुझ्या जीवनात अनेक चमत्कार निर्माण करत आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझ्याभोवती एक अदृश्य कवच निर्माण झालं आहे, जे तुला कोणत्याही संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी आहे. फक्त माझ्यावर प्रचंड विश्वास ठेव. परमेश्वर म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक अश्रूसाठी समाधानाचं बीज लावतो, ज्यातून सुखाची फळं मिळतील. देवाच्या कृपेने तुझं मन शांत होतं आणि त्या शांततेतूनच तुझ्या आयुष्याचा खरा मार्ग समोर येतो. तुझं भविष्य मी लिहित आहे ते तुझ्या कल्पनेपेक्षा खूप सुंदर असेल. परमेश्वराची माया तुझ्याभोवती इतकी प्रचंड आहे की ती तुझ्या दुःखांना आता पुसून टाकेल. देव म्हणतात, मी तुझं रक्षण करत आहे, अगदी अशा वेळी जेव्हा तुला माझं अस्तित्व जाणवत नाही. तुझं जीवन बदलण्यासाठी देवाने एक अदृश्य योजना आखली आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल. परमेश्वराच्या शक्तीने तुझ्याभोवती एक अभेद्य कवच निर्माण झालं आहे, जे तुझ्या प्रत्येक संकटांवर मात करेल. तुझ्या विश्वासाचं बळ इतकं प्रचंड आहे की ते प्रत्येक वाईट परिस्थितीला संधीमध्ये बदलत आहे. देव म्हणतात, तुझ्या मनातील श्रद्धाच तुझ्या जीवनाचं खरं यश निश्चित करते.
तुझ्या प्रार्थनेचा प्रत्येक शब्द मी ऐकतो, फक्त तुझी प्रामाणिकता टिकवून ठेव. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझं प्रत्येक पाऊल यशाकडे जात आहे. तुझ्या जीवनात अचानक होणाऱ्या चमत्कारांमागे परमेश्वराची अदृश्य योजना आहे. देव म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे. जिथे सर्वजण तुझी साथ सोडून जातात तिथे मी नेहमी तुझ्या सोबत असतो. परमेश्वराचा हा प्रचंड शक्तिशाली संदेश जे भक्त ऐकत आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. असाच हा स्वामी संदेश मन लावून आणि लक्षपूर्वक ऐकत राहा. स्वामींवर प्रचंड विश्वास आहे तर कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. परमेश्वराची शक्ती तुझ्या प्रत्येक अडचणींवर विजय मिळवण्यासाठी सतत कार्यरत असते. तुझ्या मनातील श्रद्धा देवाच्या कृपेचं दार उघडते. देव म्हणतात, तुझं भविष्य मी इतकं उज्ज्वल बनवतोय की ते तुला आश्चर्यचकित करणार आहे. तुझ्या दुःखाचं कारण शोधून काढण्यासाठी परमेश्वर नेहमी सज्ज असतात. परमेश्वराच्या शक्तीने तुझ्याभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होत आहे. देव म्हणतात, तुझं आयुष्य एका सुंदर प्रवासाकडे वळण घेत आहे, फक्त थोडासा धीर ठेव. तुझ्या संकटाच्या काळात मी तुझ्या हृदयात आशेचा दीप प्रज्वलित करतो. परमेश्वराची योजना नेहमी तुमचं कल्याण करण्यासाठीच असते. तुझ्या मनातील शंका दूर करण्यासाठी देवाच्या शक्तीने तुझ्या जीवनात आशा निर्माण होणार आहे. देव म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवतो, अगदी ते लहान क्षण असले तरीही. परमेश्वर म्हणतात, तुझ्या दुःखाची जागा आनंदाने भरून काढण्यासाठी मी नेहमी तुझ्या जवळ असतो. तुझ्या प्रत्येक चांगल्या कर्माचं फळ मी तुझ्या वाट्याला आणतो. परमेश्वराच्या कृपेने संकट कधीही कायमस्वरूपी राहत नाही. तुझ्या विश्वासाच्या जोरावर परमेश्वराची कृपा तुझ्या जीवनात प्रकट होते. देव म्हणतात, मी तुझं रक्षण करण्यासाठी अनेक मार्ग शोधतो. तुझ्या प्रार्थनेचा प्रत्युत्तर देवाच्या वेळेनुसार मिळतो, जो नेहमी योग्य असतो. परमेश्वर म्हणतात, मी तुझं मन शांतीने भरतो आणि तुझं भविष्य आनंदाने भरतो. तुझ्या संकटातून सुटका करण्यासाठी देवाच्या शक्तीला कोणतंही बंधन नाही. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. देव म्हणतात, संकट फक्त तुमच्या आत्म्याला मजबूत बनवण्यासाठी येतात आणि संकटे जेव्हा येतात तेव्हा परमेश्वराची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहत नाही. तुमच्या प्रत्येक अश्रूमागे एक चमत्कार लपला आहे. परमेश्वराची कृपा जेव्हा होते तेव्हा तो चमत्कार हळुवारपणे आपल्या जीवनात घडण्यास सुरुवात होते. परमेश्वराची कृपा आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करत आहे. देव म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक स्वप्नासाठी एक योग्य वेळ ठरवली आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझं जीवन यशस्वी होणार आहे. तुझ्या भोवतीचा अंधकार दूर करण्यासाठी देवाचा प्रकाश नेहमी उपस्थित असतो.
जे भक्त आजचा हा संदेश मन लावून ऐकत आहेत त्या भक्तांच्या सर्व दुःखांचा लवकरच नाश होणार आहे. परमेश्वर म्हणतात, तुझ्या श्रद्धेचा विजय नेहमी निश्चित असतो. तुझं रक्षण करण्यासाठी देवाच्या शक्तीने एक अभेद्य संरक्षण कवच तयार केलं आहे. परमेश्वराच्या इच्छेने तुझं जीवन एका नव्या दिशेने जात आहे. देव म्हणतात, तुझ्या प्रत्येक यशामागे माझा आशीर्वाद आहे. परमेश्वराच्या कृपेने तुझं भविष्य सुंदर आणि मंगलमय असणार आहे. म्हणून आजच भविष्याची चिंता सोडून दे आणि वर्तमानावर लक्ष केंद्रित कर. देव म्हणतात, तुझ्या स्वप्नांमध्ये माझा आशीर्वाद आहे. तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी योग्य वेळ येत आहे. परमेश्वराची माया तुला अंध अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जात आहे. फक्त तुझा विश्वास ढळू देऊ नकोस. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देव तुझ्या अंतःकरणात ठेवत आहे. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा. देव म्हणतात, मी तुला अशा परिस्थितीतून नेणार आहे जिथे तुला फक्त यश मिळेल आणि आनंद मिळेल. तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक अडथळ्याला मी सोडवतोय. फक्त धीर आणि श्रद्धा बाळग. परमेश्वराची योजना नेहमीच तुझ्या भल्यासाठी असते. जी तुला आत्ता समजत नसेल तरीही येत्या काळात ती तुला समजणार आहे. देव म्हणतात, तुझ्या प्रामाणिक प्रयत्नांवर मी नेहमी लक्ष ठेवतो आणि त्याला योग्य फळ देत असतो. तुझं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मी आत्ताच तुझ्या जीवनात बदल घडवून आणत आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझ्या जीवनातील संकट संधीमध्ये बदलली जाणार आहेत. देव म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे, अगदी तेव्हासुद्धा जेव्हा तुला माझी साथ जाणवत नाही. परमेश्वराची कृपा तुला संकटातून बाहेर काढण्यासाठी सतत कार्यरत आहे. तुझ्या मनातील भीती दूर करण्यासाठी मी तुझ्या हृदयात धैर्याचं बीज रोवलं आहे. देव म्हणतात, तुझ्या प्रत्येक पावलाचं मी मार्गदर्शन करतो. फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव. तुझ्या अडचणींमध्ये एक मोठं यश दडलं आहे. फक्त थोडासा धीर धर. परमेश्वर म्हणतात, मी तुला अशा ठिकाणी नेणार आहे जिथे फक्त आनंद आणि समाधान असणार आहे. तुझ्या मनातील शंका, असुरक्षितता दूर करण्यासाठी मी नेहमी तुला मार्ग दाखवत आहे. परमेश्वर म्हणतात, तुझ्या मनातील शंका, ज्या काही दुर्दशा आहेत त्या सर्व आता संपणार आहे. संकट फक्त तुझ्या क्षमतांची चाचणी घेतात, त्यावर मात करण्याचं बळ मी तुला दिलं आहे. तुझ्या दुःखाचं कारण मी ओळखतो आणि त्यावर तोडगा मी तुला देणार आहे. तुझ्या प्रार्थनेचा प्रत्येक शब्द माझ्या दरबारात पोहोचतो. तुझ्या प्रार्थनेला मी एक दिवस योग्य उत्तर देईन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतात, तुझ्या जीवनातील प्रत्येक चांगल्या गोष्टींमागे माझे आशीर्वाद असतात. परमेश्वर म्हणतात, मी तुझं रक्षण करण्यासाठी तुला अदृश्य कवच तुझ्या भोवती बनवलं आहे. तुझ्या कठीण काळात मी तुझ्या सोबत उभा आहे. तुझे संकट लवकरच संपतील आणि चांगल्या दिवसांचीही चाहूल लागेल. तुझ्या स्वप्नांना पंख देण्यासाठी मी तुझ्या मागे उभा आहे. माझ्या आशीर्वादाने तुझं जीवन आनंदाने भरून जाणार आहे. भिवू नकोस, तुझ्या प्रत्येक वळणावर मी तुझ्या पाठीशी आहे. जेवढ्या जेवढ्या गोष्टी तुला हव्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी मी तुला देणार आहे. ज्या संधींची तुला गरज आहे त्या संधी देखील मी तुला तुझ्या आयुष्यामध्ये पाठवणार आहे. तुझ्या मनातील प्रत्येक स्वप्न मी पूर्ण करणार आहे. फक्त श्रद्धा ठेव. तुझं भविष्य मी इतकं उज्ज्वल करणार आहे की तुला आश्चर्यचकित वाटेल. तुझ्या विश्वासाच्या बळावरच मी तुझ्या जीवनात चमत्कार घडवतो आहे. म्हणून विश्वास ढळू देऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे. कोणतंही कितीही मोठं संकट तुला कधीच हरवू शकणार नाही. तुझं जीवन सुंदर बनवण्यासाठी परमेश्वराची योजना तुझ्या जीवनात येत आहे. या योजनेला सहकार्य कर. तुझ्या आयुष्यातल्या तुझ्या आयुष्यातल्या संकटांवर मात करण्यासाठी तुझं मन मी शक्तिशाली बनवलं आहे. तुझ्या यशामागे ज्याचा कोणाचा अदृश्य हात असेल त्याच्यावरही माझी कृपा होणार आहे. तुझं भविष्य तुझ्या वर्तमानावरील प्रयान प्रयत्नांवर अवलंबून आहे. आजचा वर्तमान, ज्या वर्तमानामध्ये तू जे काम करतोयस ते काम धैर्याने कर. बघ, तुला त्याचं फळ भविष्यामध्ये नक्की मिळेल. तुझ्या विचारांना आणि कर्मांना सकारात्मकता देण्यासाठी मी नेहमी तुझ्यासोबत आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, योग्य वेळ येते. योग्य वेळ आली की सर्व काही आपल्या जीवनात चांगलं घडतं. म्हणून योग्य वेळेची वाट बघ. तुझ्या संकटांवर मात करून मी तुला विजय मिळवून देणार आहे. तुझ्या आयुष्यात अचानक जे घडतं त्यामागे माझी योजना असते. देव म्हणतात, मी तुझ्या यशाचा पाया मजबूत करत आहे. तुझ्या प्रार्थनेत प्रत्येक शब्द माझ्या दरबारात मान्य होत आहे. तुझं जीवन सुखाने आणि समाधानाने मी भरून टाकणार आहे. तुझ्या अंधकारामय जीवनामध्ये उजाळा देण्यासाठी मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. तुझ्या मार्गातल्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी मी तुला बळ देतो आहे. तुझ्या प्रयत्नांमागे माझ्या कृपेचा हात आहे. तुझ्या आयुष्यातील छोटीशी गोष्टही माझ्या यो नियोजनाने घडते. परमेश्वर म्हणतात, माझा आश्रय घे, मी तुला मार्गदर्शन करतोय. तुझ्या प्रार्थनेचं उत्तर नेहमीच तुला सकारात्मकतेच्या स्वरूपात मिळतं. तुझ्या कर्मावर माझा आशीर्वाद आहे. तुझ्या यशाचा मार्ग मी तुला दाखवत आहे. तुझ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मी तुझ्या जीवनात अनेक संधी निर्माण करतो आहे. तुला संकटातून बाहेर काढण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या जीवनातील प्रत्येक संघर्षाचा शेवट आता विजयात रूपांतरित होणार आहे.
तुझ्या जीवनातील प्रत्येक अडचण, प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख मी आता आनंदामध्ये बदलणार आहे. तुला आणखी मजबूत करण्यासाठी तुला या मार्गदर्शनाची आवश्यकता होती. या मार्गदर्शनाने तुझ्या जीवनामध्ये आमूलाग्र असे बदल घडणार आहे. ज्या गोष्टींची तू अपेक्षा सोडली होतीस त्या गोष्टीही तुला मिळण्यास आता सुरुवात होणार आहे. तुझ्या प्रत्येक कष्टाचं चीज होणार आहे. फक्त थोडीशी प्रतीक्षा कर. तुझ्या आयुष्यात जी चमत्कारिक घटना घडणार आहे ती पूर्वनियोजित आहे, म्हणून तुला फक्त थोडासा संयम ठेवायचा आहे. तुझं यश फक्त तुझ्या मेहनतीवर अवलंबून आहे आणि त्याला जेव्हा परमेश्वराच्या आशीर्वादाची जोड मिळते तेव्हा आपले प्रयत्न आणि परमेश्वराचे आशीर्वाद मिळून अशक्य गोष्टी आपल्या जीवनात शक्य होतात. परमेश्वर म्हणजे तुझ्यासाठी एक आशीर्वाद आहे. परमेश्वर ज्यावेळेस आपल्या पाठीशी उभे असतात त्यावेळेस जीवनामध्ये असे सकारात्मक बदल घडतात ज्याची आपण कधी अपेक्षासुद्धा केली नव्हती. आपल्या आयुष्यातील ज्या काही संकटांवर आपण मात करण्यासाठी प्रयत्न करतोय त्या प्रयत्नांना शक्ती देण्याचं काम परमेश्वर करत आहे. म्हणून परमेश्वरावर पूर्ण मनाने विश्वास ठेवायचा आणि परमेश्वराकडेच आपलं सर्व आयुष्य सोपवून द्यायचं. देव जे करतील तेच सर्व काही योग्य असतं. देव म्हणतात, तुझ्या मनातील शांतता आणि समाधान यासाठीच मी नेहमी तुझ्याबरोबर आहे. तुझं जीवन सुंदर बनवण्यासाठी मी नेहमी तुझ्या पाठीशी उभा आहे. जीवनातील आनंद आणि यशासाठी मी सदैव प्रयत्न करणार आहे. तुझ्या कठीण काळात मी तुझी शक्ती आहे. मी तुझं पाठबळ आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. तुझं भविष्य मी इतकं उज्ज्वल बनवणार आहे की तू ते बघून आश्चर्यचकित होणार आहे. तुझ्या जीवनात आनंद, सुख, समाधान यासाठी मी नेहमी तुला मार्ग दाखवणार आहे, मार्गदर्शन करत राहणार आहे. हेच मार्गदर्शन तुझ्या जीवनातील खूप महत्त्वाचे योगदान ठरणार आहे. म्हणून या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करण्याची चूक कधीच करू नकोस. हे मार्गदर्शन तुझ्यापर्यंत पोचलं आहे. तुझं हे कर्तव्य आहे की तू हे मार्गदर्शन इतर स्वामी भक्तांपर्यंत सुद्धा पोहोचवायची गरज आहे. म्हणून होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत हे मार्गदर्शन नक्की शेअर कर. तुलाही मार्गदर्शन आवडलं असेल तर एक लाईक नक्की कर आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब जर केलं नसेल तर आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.